शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण आपल्या पिकांवर येणाऱ्या विविध कीड आणि रोग या संदर्भात माहिती घेऊन त्याचं त्यावर काय उपाययोजना करायच्या हेही तज्ज्ञांमार्फत जाणून घेत असतो. आणि आज आपण बघणार आहोत की कपाशीवरील जी पांढरी माशी आहे तिचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कापसाचं पीक घेतलं जातं, पण याच कापसावर विविध कीड आणि रोग होऊन त्याचं उत्पन्नात घट पावते, शिवाय आर्थिक नुकसानही शेतकऱ्याला सहन करावं लागतं. कापसाची गुणवत्ता टिकून राहावी, उत्पन्नात घट कमी व्हावी या उद्देशानं आपण या वेबिनार मालिकेत आज पांढऱ्या माशीचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं हे बघणार आहोत. आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर बसव बसवराज व्ही भेते सर. नमस्कार सर,
सर्वांना नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत. सर सहाय्यक प्राध्यापक कीटकशास्त्र, कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे कार्यरत आहेत. तर यापुढे सर आपल्याला मार्गदर्शन करतीलच, तत्पूर्वी आपलेही काही प्रश्न असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून विचारण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या कमेंटच्या माध्यमातून आपण आमच्याशी संवाद साधू शकतात. तत्पूर्वी सुरुवात करूया आजच्या वेबिनार मालिकेस. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
शेतकरी मित्रो, कपाशीवर रस शोषण करणाऱ्या वेगवेगळ्या किडीचा प्रादुर्भाव होत असतो. सुरुवातीच्या कालावधीमध्ये मावा, तुडतुडे किंवा फुलकिडे या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होतो. परंतु आता सप्टेंबर आणि यापुढे कपाशीवर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो आणि त्यामुळे आपल्याला विविध म्हणजे समस्यांना सामोरे जावं लागते. यासाठी कीड व्यवस्थापनासाठी आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा लागतो आणि या पांढऱ्या माशीमुळे दोन तीन प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे नुकसान होतं. एकतर हे पांढऱ्या माशीचे प्रौढ आणि पिल्ले जे आहेत रस शोषण केल्यामुळे प्रत्यक्ष वाढीवरती परिणाम होतो. त्यानंतर हे जे पांढरी माशीचे पिल्ले आहेत एक चिकट द्राव सोडतात. ते चिकट द्राव सोडल्यामुळे झाडाच्या प्रकाश संश्लेषण प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे यामध्ये बाधा येते. त्याचबरोबर शेवटी कापूस फुटतो त्यावेळेस कापसाची प्रत देखील खराब होते. आणि तिसरं जे आहे ते काही विषाणूजन्य रोगाचा प्रसार या पांढऱ्या माशीमार्फत होतो. आता या पांढऱ्या माशीचं जर खाद्य वनस्पती जर पाहिलं तर ही पांढरी माशी जी आहे कापसाशिवाय वेगवेगळ्या भाजीपाला पिकावरती देखील उपजीविका करते आणि वर्षभर या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जो आहे वेगवेगळ्या पिकावरती होत असतो. आणि कपाशीवरती जर विचार केला तर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव सुरुवात ही जी आहे ते सप्टेंबर पासून होते आणि नोव्हेंबर मध्ये सगळ्यात जास्त प्रादुर्भाव होतो. आणि विशेष करून जे उशिरा लागवड केलेले असते आणि ज्या कापसाच्या जे जाती आहेत किंवा वाण आहेत त्या वाना पानाच्या मागच्या बाजूला जर जास्त केस असतील अशा वाणावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो. या पांढऱ्या माशीची जर ओळख पाहायची झाली तर याचे चार अवस्था असतात. त्यामध्ये पहिली जी अवस्था आहे ते पिल्ले अवस्था, दुसरी जी आहे ते अंडी अवस्था आणि तिसरी जे आहे ते पिल्ले अवस्था आणि चौथी आहे कोश अवस्था. म्हणजे प्रौढ, अंडी, पिल्ले आणि कोश अशा प्रकारे या किडीचा जीवनक्रम पूर्ण होतो. प्रौढ जे आहेत ते एकदम पिवळसर रंगाचे असतात आणि पाना त्यांचे पंख जे आहेत त्याच्यावरती पांढरं मेणचट आवरण असतं आणि अंडी जे आहे ते पिवळसर असतात. आणि पिल्ले जे आहेत पहिले अवस्थेतील पिल्ले जे आहेत ते हालचाल करू शकतात, त्यांना पाय, डोळे हे मिशा असतात आणि ते सुरुवातीला पिवळसर किंवा हिरवट रंगाचे असतात. आणि नंतर जे आहेत त्या एकदा त्यांना खाण्यासाठी योग्य जागा सापडली तर त्या जागी तिथे स्थिर असतात आणि ते तिथून हालचाल करू शकत नाही आणि त्या पिल्लाची वाढ तिथंच पूर्ण होते. आणि शेवटच्या अवस्थेतील पिल्ले जे आहेत त्यांनाच आपण कोश अवस्था म्हणतो. आणि ह्या सगळ्या ज्या अवस्था आहेत सगळ्या पानाच्या मागच्या बाजूला पूर्ण होतात. म्हणजे प्रौढ, अंडी, पिल्ले आणि कोश या सगळ्या अवस्था ज्या आहेत ते पानाच्या मागच्या बाजूला दिसून येतात. आता यांचा जीवनक्रम जर पाहिला तर अंडी घालण्याचे ठिकाण जे आहे ते पानाच्या मागच्या बाजूला आणि अंडी अवस्था आठ ते दहा दिवसाची असते. त्यातून पिल्ले बाहेर निघतात आणि पिल्ले सात दिवस त्यांची वाढ होते आणि नंतर कोश अवस्थेत होते. म्हणजे शेवटचीच बाल्यावस्था, त्याला आपण कोश अवस्था म्हणतो. आणि ही जी अवस्था आहे ते सात दिवसाची असते आणि पूर्ण जीवनक्रम जो आहे ते वातावरणानुसार एकोणीसशे पन्नास दिवसात पूर्ण होतो. अशा प्रकारे वर्षभरात तीन ते चार पिढ्या ह्या वेगवेगळ्या पिकावरती किंवा तणावरती देखील या पांढऱ्या माशीचा जीवनक्रम पूर्ण होतो. आणि जर तापमान जर जास्त असेल तर हा का जीवनक्रमाचा कालावधी कमी असतो आणि जसजसं तापमान कमी होत जाईल म्हणजे थंडी असेल तर या म्हणजे पांढऱ्या माशीचा कालावधी जो आहे तो वाढतो.
आता या किडीचा नुकसानीचा जर प्रकार पाहिला तर याचे जे पिल्ले आणि प्रौढ आहेत, पहिल्या प्रकारचं जे नुकसान होतं हे पिल्ले आणि प्रौढ पानाच्या मागच्या बाजूला राहून रस शोषण करतात. त्यामुळे असे पानावरती सुरुवातीला आपल्याला वरच्या बाजूनं पिवळसर चट्टे दिसतात आणि जसजसा प्रादुर्भाव वाढत जाईल हे पूर्ण पिवळसर चट्टे जे आहेत ते पूर्ण पानावरती पसरतात आणि हे अशा प्रकारचे पान जे आहेत ते कोमजतात किंवा सुकतात आणि जास्त जर प्रादुर्भाव झाला तर ते पान लालसर ठिसूळ होतात आणि वाळतात. आणि दुसऱ्या प्रकारचं जर नुकसान पाहिलं तर हे पिल्ले जे आहेत ते शरीरातून एक गोड चिकट द्राव बाहेर टाकतात आणि त्यावरती काळा कालांतराने काळी बुरशी वाढते. त्यामुळे पानाची जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया म्हणजे अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये बाधा येते आणि झाडाच्या वाढीवरती परिणाम होतो, विपरीत परिणाम होतो आणि झाडाची वाढ खुंटते. आणि त्याचबरोबर अशा झाडांना पाते, फुले, बोंडे लागण्याचे प्रमाण कमी होते किंवा पातेगळ किंवा फुलगळ होऊ शकते. आणि त्याचबरोबर काही विषाणूजन्य रोगाचा प्रसार या पांढऱ्या माशीमुळे होतो. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये हा विषाणूजन्य रोगाचा प्रसार होत नाही. फक्त उत्तर भारतामध्ये लीफ कर्ल विषाणूजन्य रोगाचा प्रसार हा पांढऱ्या माशीमार्फत होतो. अशा प्रकारे म्हणजे तीन प्रकारे या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि हंगामाच्या शेवटी काय होतं, जेव्हा कापूस फुटतो त्यावेळेस देखील या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे त्या चिकट द्राव सोडल्यामुळे त्या फुटलेल्या जे कापूस आहे त्याच्यावरती अशा प्रकारे काळी बुरशी चढ दिसून येते आणि अशा प्रकारच्या कापसाला हा कमी भाव भेटतो. किंवा आपण जर असाच प्रकारचा कापूस जर साठवून ठेवला तर त्या कापसामध्ये ह्या बुरशीची वाढ होऊन बुरशीची प्रत खराब होते. त्यामुळे एकतर प्रत्यक्ष नुकसान होतं म्हणजे उत्पादनामध्ये घट येते, त्याची प्रत खराब होते आणि ह्या विषाणूजन्य रोगाचा प्रसार दिसून येतो. आणि ह्या किडीसाठी पोषक जे वातावरण आहे, आपल्याकडे जर महाराष्ट्राचा जर विचार बघितला तर पावसाळा संपत संपल्यानंतर जे रात्रीचं जे कमाल तापमान म्हणजे वाढत जात, म्हणजे थंडी जशी वाढत जाते आणि सूर्यप्रकाश देखील वाढतो, अशा वेळेस या किडीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होतो. म्हणजे आपल्याकडे ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर हीट जे म्हणतो त्याच्यामध्ये जे तापमान वाढतं आणि रात्रीला थंडी वाढते, असा कालावधी जेव्हा सुरुवात होते त्यावेळेस या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होतो. आणि दुसरं एक महत्वाचं आहे, पायरेथॉइड गटातील कीटकनाशकाचा अतिवापर केल्यामुळे पांढऱ्या माशीचा कपाशीवर पुनरुद्रेक होतो किंवा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आणि विशेष करून आपण मागच्या काही वर्षापासून गुलाबी बोंडाळीच्या व्यवस्थापनासाठी या पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशकाचा वापर करत आहोत. आणि काही वेळेस काही मिश्र कीटकनाशकामध्ये देखील सिंथेटिक पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशक चे मिश्रण आहे त्यामुळे देखील आता इथून पुढे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर सघन कापसाची लागवड जे आपण करतो त्यामध्ये जर म्हणजे सघन कपाशीसाठी जे शिफारस केलेले वाण आहेत तेच जर वाण लावले तर तेवढा प्रादुर्भाव होणार नाही. परंतु जे पारंपरिक लागवडीच्या अंतरावर लागवणारे जर वाण जर आपण सघनमध्ये वापरले तर दाटी निर्माण होऊन त्यावरती देखील पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. आणि हे आतापासून म्हणजे इथून पुढे आपल्याला ह्या पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठी जागरूक राहिलं पाहिजे. आता या किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी फक्त रासायनिक कीटकनाशकावर अवलंबून न राहता सगळे पर्याय आपल्याला करणं गरजेचं आहे आणि जेणेकरून आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करू. जर केवळ रासायनिक कीटकनाशकाचा जर वापर केला तर आपल्याला म्हणावं तसं यश येणार नाही. त्यासाठी लागवडी अगोदर काय शेतातील जे काही मागील हंगामातील पराठे आहेत त्यांची विल्हेवाट लावावी, जमिनीची खोल नांगरट करावी आणि जे कपाशीच्या शेताच्या आसपासचे जे तण आहेत विशेष करून पेठारी जे आहे, धोत्रा आहे, रानभेंडी आहे, हे जे आहे ते आपल्या शेताच्या आजूबाजूला कुठेही असतील शेतामध्ये किंवा आजूबाजूला ते त्यांचा बंदोबस्त करावा, कारण की यावरती देखील या पांढऱ्या माशीची उपजीविका होते आणि त्याची पिढी चालू असते. आणि लागवड करते वेळेस विचार करण्याच्या ज्या बाबी आहेत त्यामध्ये सर्वप्रथम आहेत रोग व रस शोषण करणाऱ्या किडीस सहनशील किंवा प्रतिकारक्षम वाणाची निवड करावी आणि कमी कालावधीच्या वाणाची निवड करावी. यामध्ये गुलाबी बोंडाळीचं तर व्यवस्थापन होतच कमी कालावधीचा, आणि जास्त कालावधीचा जर आपण वाण घेतले तर कपाशीचा जे पांढऱ्या माशीचा जो प्रादुर्भाव आहे नोव्हेंबर डिसेंबर आणि पुढे चालू असतो आणि तिला सतत खाद्य उपलब्ध झाल्यामुळे त्याची म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आणि पिकाची फेरपालट करावी, त्यामुळे किडींना सतत खाद्य उपलब्ध होणार नाही व त्यांच्या जीवनक्रमात खंड पडेल. आणि लागवड शिफारस केलेल्या अंतरावरच करावी, कारण की तेच आता जे सघन लागवड आपण करत आहोत त्याच्यामुळे काही काही शेतकरी जे आहेत ते पारंपरिक अंतरावर जे लागवड करायची आहे ते काही सघन पद्धतीमध्ये त्याची लागवड करत आहे. अशा वेळेस पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळे वाणाची लागवड करताना त्या वाणासाठी शिफारस केलेल्या अंतरावरच लागवड करावी. मका, चवळी, उडीद, मूग यासारखे आंतरपिकं घ्यावे किंवा मिश्र पिकं, यामुळे नैसर्गिक जे शत्रू कीटक आहेत किंवा आपले मित्र कीटक आहेत त्यांचं संवर्धन होतं आणि नैसर्गिकरित्या या पांढऱ्या माशीचं नियंत्रण होतं. आणि नंतर जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं, रासायनिक खताचा शिफारशीनुसारच वापर करावा. जिथं नत्रयुक्त खताचा वापर जास्त होतो तिथं या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. आणि आता लागवडीनंतर जे आहे ते पहिली रासायनिक कीटकनाशकाची जे फवारणी आहे जेवढी लांबवता येईल तेवढे लांबवावे, कारण की जे मित्र कीटकाचं संवर्धन होतं त्यामुळे नैसर्गिक नियंत्रण आपल्याला चांगल्या प्रकारे होतं. पिकाचे नियमित सर्वेक्षण करावे, तसंच तणाचा बंदोबस्त करावा, म्हणजे कोळपणी व खुरपणी करून तणाचा बंदोबस्त करावा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की सगळ्यांनी पिवळे चिकट सापळे शेतामध्ये लावावे. अशा प्रकारचे इथं फोटोमध्ये दाखवलेले आहे. दीड बाय एक फूट जे आकाराचे आहेत ते अशा प्रकारचे सापळे विकत भेटले तर चांगलंच, किंवा आपण घरच्या घरी हे सापळे तयार करू शकतो. पिवळ्या रंगाचं कुठलाही पुठ्ठा घ्या किंवा डब्बा घ्या किंवा आपलं खताचं पोतं असतं, त्या पिवळ्या रंगावरती काही एरंडीचं तेल किंवा चिकट पदार्थ लावून शेतामध्ये लावलं तर या पिवळ्या रंगाकडे पांढऱ्या माशी सोबतच इतर रस शोषण करणाऱ्या किडी देखील आकर्षित होतात आणि त्यांचं नियंत्रण होतं. म्हणजे पिवळ्या माशीसाठी पांढऱ्या पिवळे चिकट सापळे आहेत याचे म्हणजे प्रयोगामध्ये सुद्धा खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत. म्हणजे यामुळे पांढऱ्या माशीचं नियंत्रण होण्यामध्ये खूप म्हणजे मदत होते. आणि जैविक कीटकनाशकामध्ये निंबोळी अर्क आहे, पाच टक्के निंबोळी अर्क किंवा बाजारामध्ये अझाडिरॅक्टिन घटक असलेले जे निंबोळी युक्त कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करावा. आणि निंबोळ पांढऱ्या मासासाठी निंबोळी अर्काचा वापर किंवा निंबोळीयुक्त कीटकनाशकाचा हा अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे त्याचा परिणाम आहे. कारण की जे शेतकरी निंबोळी अर्काचा वापर करतात त्यांच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप कमी आढळून आलेला आहे. आणि जे शेतकरी न केलेले आहेत, निंबोळी अर्काचा एकदाही वापर केलेला नाही, त्यांच्या शेतामध्ये हमखास पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. आणि एक उपयुक्त बुरशी आहे लिकॅनिसिलियम किंवा व्हर्टिसिलियम लिकॅनी म्हणून, हे एकरी एक किलो या प्रमाणात दोनशे लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. यासाठी पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आर्द्रता असावी लागते, एवढी आट असेल ह्यावेळेस. आणि सध्याच्या कालावधीमध्ये म्हणजे आपल्याकडे सध्याचा पाऊस पडलेला आहे आणि ही आर्द्रता आहे, जिथं हे लिकॅनिसिलियम लिकॅनी उपलब्ध आहे तिथं याचा वापर करावा.
आणि हे मित्र कीटक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे ढालकिडे आहेत आपले नियमित दिसून येणारे, त्यासोबतच हे एक खास फक्त पांढऱ्या माशीवरती उपजीविका करणारा ढालकिडा आहे, सिरँजियम म्हणून ही अळी आहे. आणि हे प्रौढ, हे एक प्रौढ ढालकिडा दररोज तीनशे ते चारशे पांढऱ्या माशीची अंडी व पिल्ले फस्त करतो आणि एक अळी जे आहे ते पंचवीस ते पन्नास या पिल्लांना खाते. म्हणजे नैसर्गिकरित्या नियंत्रण करण्यामध्ये हे खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. आणि दुसरी जे आहे ते पायरेट ढेकून किंवा फुलातील ढेकून, हे जे ढेकून जे आहे ते या पांढऱ्या माशीच्या पिल्लामध्ये त्यांचे सोंड खुपसून त्याच्यातून रस शोषण करतात आणि त्यांना मारतात. आणि हे परोपजीवी कीटक आहेत, म्हणजे हे इरिटमोसेरस किंवा एनकार्शिया एक सूक्ष्म गांधील माशी असते, इथं वर्तुळामध्ये दाखवलेली आहे. ह्या पांढऱ्या माशीच्या पिल्लामध्ये ही परोपजीवी गांधील माशी जे आहे ते अंडे टाकतात, त्यामुळे ते पांढऱ्या माशीचे पिल्ले मरतात. अशा प्रकारे हे दोन देखील आपल्या शेतामध्ये आढळून येतात. यासाठी आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढं केलं तर हे मित्र कीटक जे आहेत ते आपल्या शेतामध्ये नैसर्गिकरित्या नियंत्रण चांगलं करतात. आणि शेवटचा पर्याय जे ह्याची आर्थिक नुकसानीची पातळी जी आहे ते सहा ते आठ पिल्ले प्रतिपान किंवा दहा प्रौढ प्रतिपान अशा प्रकारे यांची आर्थिक नुकसानीची जर पातळी ओलांडली तर यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा एकाच वेळेस वापर करायचा. यामध्ये फ्लोनिकॅमाइड पन्नास टक्के आहे, साठ ग्रॅम प्रति एकरी वापरायचं, किंवा डायफेन्थ्युरॉन आहे, दोन फॉर्म्युलेशन आहेत ते, किंवा हे पायरीप्रॉक्सिफेन, बुप्रोफेझिन किंवा पायरीफ्लुक्युनॅझोन हे तीन जे आहेत ते वाढ नियंत्रक आहेत. म्हणजे जे कीटकामध्ये काट टाकतात, जसं साप काट टाकतो तसं कीटक देखील त्यांच्या वाढीच्या वेळेस काट टाकतात, त्यावरती हे पायरीप्रॉक्सिफेन, बुप्रोफेझिन हे काम करतात आणि त्यामुळे त्या किडीवरती विपरीत परिणाम होतो. आणि त्याचबरोबर प्रौढावरती त्या अंडी टाकण्याच्या क्षमतेवर देखील त्याचा परिणाम होतो. त्यानंतर गट दुसरा एक गट आहे निओनिकोटिनॉइड गट, डायनोटिफ्युरॉन आहे, इमिडाक्लोप्रिड आणि असिटामिप्रिड हे कीटकनाशक देखील कुठल्याही याच्यापैकी एकाच कीटकनाशकाची एका वेळेस वापर करायचा. त्यानंतर सँट्रॅनिलिप्रोल कीटकनाशक आहे, स्पायरोमेसिफेन आहे आणि स्पायरोटेट्राम आहे, यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची एका वेळेस फवारणी करायची. आणि हे शेवटचे दोन जे कीटकनाशक आहेत फेनप्रोप्रॅथ्रिन आणि बायफेन्थ्रिन, हे फक्त प्रौढ जर जास्त प्रमाणात असतील आणि नोव्हेंबर डिसेंबर मध्येच यांचा वापर करायचा आणि एका हंगामामध्ये एकाच वेळेस फवारणी करायची.
अशा प्रकारे जर आपण वेगवेगळ्या कीटकनाशकाचा वेगवेगळ्या वेळेस जर वापर केला तर निश्चितच ह्या पांढऱ्या माशीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल आणि आपल्याला जे पांढऱ्या माशीमुळे जे होणार नुकसान आहे ते आपण निश्चितच टाळू शकू. फक्त इथून शेतकऱ्याने दोनच गोष्टी करायच्या आहेत, पिवळे चिकट सापळे सगळ्यांनी लावायचं आणि निंबोळी अर्काचा, ह्या दोन जर गोष्टी केल्या तर पांढऱ्या माशीचा आपण निश्चितच चांगल्या प्रकारे वापर करू. धन्यवाद.
सर धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आपल्या पांढऱ्या माशीवर कशा उपाययोजना करायच्या त्या संदर्भातली माहिती. आपल्या शेताचं नीट निरीक्षण करून सरांनी ज्या प्रकारे स्टेजेस सांगितल्या आहेत त्या त्या पद्धतीने गरज असल्याचं असल्यावरच रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करा. या पुढील वेबिनार तुम्हाला कुठल्या विषयावर ऐकायला आवडतील ते कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.